12 महिने मिळणारी ढब्बू मिरची म्हणजेच सिमला मिरची, त्याची करूया पीठ पेरून भाजी. ढब्बू मिरची चिरताना त्याचं देठ काढून घ्यायचं, बिया काढायच्या आणि एका साईजची चिरायची, म्हणजे चौकोनी अशी. एक धुवून घेतलेला बटाटा सालीसकट चिरायचा आहे. आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो तेव्हा चिरतो तसा. कांदा छोट्या आकारात चौकोनी चिरायचा. भाज्या एकसारख्या का चिरायच्या, तर त्या एकाच वेळेला व्यवस्थित शिजतात. फोडणी, मोहरी, हिंग, हळद. एक वाफ देऊया. बटाटा फोडणीला आधी का टाकला, कारण तो शिजायला वेळ लागतो, त्या मानाने कांदा आणि ढब्बू मिरची पटकन शिजते. ढब्बू मिरचीच्या भाजीने थोडीशी ऍसिडिटी होते, म्हणून त्याच्यामध्ये थोडासा कांदा थोडासा बटाटा घालावा, त्यामुळे ती ओलसर सुद्धा राहते आणि तुम्हाला ती डब्यात घेऊन जाता येईल, प्लस ती पुरवठ्याला सुद्धा येते. कांदा कांदा ढवळून घ्यायचा आहे आणि लगेचच ढब्बू मिरची घालायची. ढब्बू मिरची एक वाफ देऊयात. मीठ, पिंक सॉल्ट वापरलंय, अजून एक वाफ लागेल. भाजी शिजले, लाल तिखट घालू. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, खमंगपणासाठी थालीपीठाची भाजणी. भाजीचा अतिशय खमंग वास सुटलाय. अजून एक छोटीशी वाफ. स्वादासाठी कोथिंबीर. अप्रतिम अशी ढब्बू मिरचीची पीठ पेरून भाजी तयार.